महाराष्ट्र राज्यासाठीचा अतिरिक्त अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत सादर केला. येणाऱ्या काळामध्ये होणारी विधानसभा निवडणूक बघता यावेळेस सादर झालेल्या अर्थसंकल्पाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं होतं. या अर्थसंकल्पात बेरोजगार तरुण यासोबतच शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा केल्याचं दिसून येते. अजित पवार यांच्याकडून काल महाराष्ट्र राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल देखील सादर करण्यात आला होता आणि आज सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पामध्ये महिला भगिनींसाठी मोठ्या प्रमाणात योजना आणि सवलती जाहीर करण्यात आलेल्या आहेत. मध्य प्रदेशमध्ये पॉप्युलर ठरलेली मुख्यमंत्री ladki bahin yojna महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता लागू केली जाणार आहे. पंच्याण्णव लाख महिलांना या योजनेचा फायदा होईल असा अंदाज आहे. यासोबतच शेतकरी बांधवांना केंद्रस्थानी ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये योजना आणून सर्वांसाठी भरीव तरतूद या अर्थसंकल्पात केल्याचं दिसून येते. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फटका बसल्यानंतर सावध होत विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारकडून हा अर्थसंकल्प सादर झालेला दिसून येतोय. या अर्थसंकल्पात शेतकरी बांधव, बेरोजगार तरुण आणि महिलांना खुश करण्याच्या योजना आल्याचं दिसून येते. महिला, शेतकरी, मागासवर्ग आणि तरुण यांचा विकास घडवून आणण्याचं उद्दिष्ट या अतिरिक्त अर्थसंकल्पात असल्याचं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. आज आपण या अर्थसंकल्पामध्ये कोणत्या योजना आलेल्या आहेत आणि त्यासाठी काय काय तरतुदी करण्यात आलेल्या आहेत हे सविस्तरमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. विद्यमान सरकारचा हा शेवटचा अर्थसंकल्प आहे. मागे या सरकारनं अंतरिम अर्थसंकल्प जाहीर केलेला होता, पण लोकसभा निवडणुकांमुळे पॉलिसी काही राबवता आल्या नव्हत्या आणि म्हणूनच हा यावेळेसचा अतिरिक्त अर्थसंकल्प फार महत्त्वाचा होता. सगळ्यात महत्त्वाची योजना जी होती ती म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna. या योजनेची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. या योजनेमध्ये पात्र महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहेत आणि या योजनेसाठी सरकारकडून शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा भरीव निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून ही योजना सुरू केली जाणार आहे आणि या योजनेमध्ये एकवीस ते साठ वर्ष वय असलेल्या पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला एक हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहेत. आता पात्र कोण असणार आहे, तर ज्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असेल ते या योजनेसाठी पात्र असणार आहेत. आता आपल्या इथं आषाढी कार्तिकी एकादशी या निमित्ताने वारी जी निघते, तर या वारीसाठी पालखी मार्गाचं व्यवस्थापन करण्यासाठी मुख्यमंत्री व्यवस्थापन निर्मल वारीसाठी छत्तीस कोटी रुपये सरकारकडून दिले जाणार आहेत आणि ते वितरित केले गेले आहेत. प्रतिदिंडी वीस हजार रुपयांचं सुद्धा अनुदान दिलं जाणार आहे आणि मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ सुद्धा यावेळेस स्थापन केलं जाणार असल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. स्वयंपाकातील इंधनाचा आणि महिलांच्या आरोग्याचा जवळचा संबंध असतो आणि याविषयी वेळोवेळी जनजागृती सुद्धा केली गेलेली दिसून येते.
गॅस सिलेंडरला घराला परवडेल यासाठी पात्र कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जातील असं त्यांनी सांगितलेले आहे. प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्याची ही अन्नपूर्णा योजना जी आहे ही आता राबवली जाणार आहे. पर्यावरण संरक्षणाला ही योजना सहाय्यभूत ठरेल आणि बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबाला या योजनेचा लाभ होईल असं सुद्धा अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. राज्यातील दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी सरकारकडून निधी सुद्धा उपलब्ध करून दिला जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये सहा लाखाहून अधिक महिला बचत गट कार्यरत असून त्यांची संख्या सात लाखांपर्यंत वाढवण्यात येणार आहे. यासोबतच त्यांच्यासाठीच्या निधीची रक्कम सुद्धा पंधरा हजारावरून तीस हजार करण्यात येणार आहे. मुलींमध्ये उच्च शिक्षणाचं प्रमाण वाढवण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार अर्थमंत्र्यांनी केला आणि यासाठी आठ लाख वार्षिक उत्पन्नाची मर्यादा तसंच आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थिनींना पदवी शिक्षणासाठी शंभर टक्के शुल्क माफ करणार असल्याची सुद्धा त्यांनी घोषणा केलेली आहे. महिला उद्योजकांसाठी पंधरा लाख रुपयांपर्यंत घेतलेल्या कर्जावरील व्याजाचा परतावा शासनाकडून करण्यासाठी आई योजना सुद्धा सुरू करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. महिला व बालकांविरोधातील अत्याचाराचे खटले चालवण्यासाठी शंभर विशेष जलदगती न्यायालयांना आवश्यक निधी सुद्धा उपलब्ध करून देणार असल्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. आता ह्या महिलांसाठीच्या योजना फार महत्त्वपूर्ण असणार आहेत येणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती. शिक्षण अभ्यासक्रम जे आहेत याच्यामध्ये प्रवेश घेतलेल्या आठ लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के आर्थिक मदत केली जाणार आहे आणि याचा लाभ दोन लाख पाच हजार मुलींना होईल असा विश्वास अर्थमंत्र्यांनी व्यक्त केलेला आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून ही योजना लागू केली जाणार आहे आणि याच्यासाठीचा दोन हजार कोटी रुपयांचा भार जो आहे तो राज्य सरकार दरवर्षी उचलणार असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. बालकांच्या पोषणासाठी अब्दुल कलाम पोषक आहार योजना सुद्धा त्यांनी जाहीर केलेली आहे. आता शेतकऱ्यांसाठी काय योजना त्यांनी आणलेल्या आहेत त्या तुम्हाला सांगतो. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खरीप दोन हजार तेवीस चोवीस दोन हेक्टर मर्यादेत पाच हजार रुपये देण्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. यासोबतच गाईच्या दुधासाठी एक जुलैपासून प्रति लिटर पाच रुपये अनुदान राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी दोन हजार तेवीस चोवीस पासून आर्थिक सहाय्य म्हणून एक रुपयामध्ये पीक विमा, गोपीनाथ मुंडे अपघात सानुग्रह अनुदान, महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती या योजना राबवलेल्या आहेत असंही अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता यावेळेस त्यांनी अजून एक मुद्दा सांगितलेला आहे, तो म्हणजे राज्यामध्ये शंभर नवीन गोदामं, तेलबिया पिकांच्या मूल्य साखळीसाठी निधी, शेळी पालन आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुदान आणि बांबू रोपं या संदर्भात सुद्धा त्यांनी घोषणा केल्याचं दिसून येते. आता शेतकऱ्यांना सहाय्य करण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं सांगत अर्थमंत्र्यांनी बी बियाणांसाठी अनुदान, सिंचन सुविधा, तंत्रज्ञानाचा वापर, शेतमाल साठवणूक इत्यादी संदर्भातल्या ज्या योजना आहेत त्यांचा पुनरुच्चार केलेला आहे आणि दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षापासून शेतकऱ्यांच्या सहाय्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी अशा योजना सुरू असल्याचं सुद्धा सांगितलंय. आता बघा, ते गोदामाविषयी शेतमाल साठवण्यासाठी गाव तिथे गोदाम योजना राबवण्यात येणार आहे आणि सध्याच्या गोदामांची सुद्धा दुरुस्ती केली जाणार आहे आणि याच्यासाठी तीनशे एक्केचाळीस कोटी रुपयांच्या निधीची तरतूद सुद्धा त्यांनी या अर्थसंकल्पात केलेली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे आठशे एक्कावन्न कोटी सहासष्ट लाख रुपये अनुदान देण्यात आलेलं आहे हे त्यांनी सांगितले. कांदा व कापसाच्या हमीभावाने खरेदी करण्यासाठी प्रत्येकी दोनशे कोटींचा फिरता निधी सुद्धा निर्माण करण्यात येत आहे हे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. अटल बांबू समृद्धी योजनेतून दहा हजार हेक्टर खाजगी क्षेत्रावरती बांबूची लागवड केली जाणार आहे आणि यासाठी शेतकऱ्यांना प्रतिरोपासाठी एकशे पंच्याहत्तर रुपयांचं अनुदान सुद्धा दिलं जाणार आहे. आता शेतकऱ्यांची वीज, शेतकऱ्यांसाठी होणारा वीज पुरवठा हा राज्यभर सातत्याने टीकेचा विषय राहिलेला आहे आणि म्हणूनच शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी पंधरा हजार कोटींचा प्रकल्प शासनाकडून हाती घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलेले आहे. तसंच शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी राज्यातील आठ लाख पन्नास शेतकऱ्यांना सौर कृषी पंप देण्याची घोषणा सुद्धा त्यांनी केलेली आहे. जलयुक्त शिवार अभियान दोन यासाठी यावर्षी साडेसहाशे कोटींच्या निधीची तरतूद सुद्धा त्यांनी केलेली दिसून येते. राज्यातील सत्तेचाळीस लाख एक्केचाळीस हजार शेती पंप ग्राहक आहेत. या सर्व शेतकऱ्यांची वीज माफीची सरकारने घोषणा केलेली सुद्धा दिसून येते. सरसकट वीज माफी नाहीये, तर जे शेती पंप ग्राहक आहेत त्यांच्यासाठीची ही वीज माफीची घोषणा आहे. याच्या पलीकडे जाऊन शिक्षण क्षेत्रासंदर्भात जर का बोलायचं म्हटलं तर सारथी, बार्टी, महाज्योती, अमृत या संस्थांच्या मार्फत दोन लाखाहून अधिक विद्यार्थ्यांना रोजगारभिमुख प्रशिक्षण दिलं जाणार आहे. विद्यापीठ आणि शासनाकडून शंभर कोटी रुपयांचा निधी यासाठी उपलब्ध करून देणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती देणार असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. अजून एक महत्त्वाची घोषणा जी फार महत्त्वाची आहे, सध्या राज्यभर नीट परीक्षेसंदर्भात जी काही घडामोड चालू आहे त्याच्यासाठी फार महत्त्वाची आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची आहे. राज्यात दहा जिल्ह्यांमध्ये दहा ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्यात येणार आहे. जालना, हिंगोली, धाराशिव, भंडारा, गडचिरोली, सातारा, अंबरनाथ या ठिकाणी हे महाविद्यालय स्थापन केलं जाणार आहे. राज्यामध्ये दरवर्षी वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांमधून अकरा लाख विद्यार्थी उत्तीर्ण होतात. औद्योगिक व बिगर औद्योगिक आस्थापनांमध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची संधी तसंच उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध व्हावं या उद्देशाने दरवर्षी दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुद्धा त्यांनी जाहीर केलेली आहे आणि त्यासाठी प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार रुपये विद्यावेतन सुद्धा दिलं जाणार आहे. त्याच्यासाठी दहा हजार कोटी रुपयांच्या भरीव निधीची घोषणा सुद्धा अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. आता शेवटाकडे येताना पेट्रोल व डिझेलवरील मूल्यवर्धित कर राज्यभरामध्ये समान करण्याच्या दृष्टीनं बृहन्मुंबई, ठाणे व नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील डिझेलवरील सध्याचा कर हा चोवीस टक्क्यांवरून एकवीस टक्के प्रस्तावित करण्यात आलेला आहे. यासोबतच पेट्रोलचा जो दर आहे त्याच्यामध्ये सुद्धा आता दिलासा तिथल्या नागरिकांना मिळालेला आहे, पण सरसकट राज्यातील नागरिकांना काही दिलासा मिळालेला नाही. हे फक्त आणि फक्त ठाणे, बृहन्मुंबई आणि नवी मुंबई या महानगरपालिकेच्या क्षेत्रापुरतं मर्यादित आहे. आता बघा, या अर्थसंकल्पाविषयी जर का आपण एकूण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की महिलांना समोर ठेवून खूप साऱ्या योजना आणलेल्या आहेत. महिलांना जास्तीत जास्त योजनांचा लाभ कसा मिळेल या संदर्भात या अर्थसंकल्पात प्रयत्न करण्यात आलेले आहेत आणि तशाच या योजना दिसतात, जसं की ladki bahin yojna म्हणा किंवा मोफत गॅस सिलेंडर म्हणा, यासोबतच रिक्षा संदर्भात केलेली घोषणा याच्यातून हे स्पष्टपणे दिसून येते. यासोबतच स्वावलंबी शेतकरी आणि संपन्न शेतकरी करण्याच्या दृष्टीनं शेतकऱ्यांसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात योजना आणलेल्या आहेत. तिथे माफी सुद्धा करण्यात आलेली, वीज माफी करण्यात आलेली आहे हे दिसून येते. जास्तीत जास्त युवकांना रोजगार कसा उपलब्ध होईल किंवा त्यांना रोजगार उपलब्ध करण्याच्या दृष्टीनं कसं ट्रेन करता येईल यासाठी सुद्धा या अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आल्याची दिसून येते. शेवटाकडे येताना आपल्याला हे स्पष्टपणे दिसतंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वरचष्मा या अर्थसंकल्पातील योजनांमध्ये दिसून येते आणि एकूणच योजनांची नावं जर का बघितली, मुख्यमंत्री ladki bahin yojna हे म्हणा किंवा जे काही विद्यार्थ्यांसाठी आणलेली योजना आहे त्याच्यातून हेच आपल्याला दिसून येते की मुख्यमंत्र्यांचा या एकूणच अर्थसंकल्पावरती वर्चस्व आहे. आता या अर्थसंकल्पातून तुम्हाला जे काही अपेक्षित होतं ते साध्य झालंय किंवा नाही हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या अर्थसंकल्पावरती डिटेलमध्ये चर्चा येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे होईलच, पण हा अर्थसंकल्प तुम्हाला आवडला किंवा नाही हे खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला तुम्ही विसरू नका. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.